नमस्कार स्वामी भक्तांनो, आजचा आपला विषय खूप विशेष आहे. एक असं वचन जे एकटेपणा, भीती आणि अंधार दूर करून टाकतं. एक असं वचन जे हृदयावर हात ठेवतं आणि मनाला म्हणतं, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कल्पना करा, तुम्ही जीवनातील एखाद्या कठीण रस्त्यावर उभे आहेत. समोर संकट, मागे अडथळे, भोवती काळजी, दडपण आणि अनिश्चितता. जगाच्या गोंधळात कधी कधी असे वाटतं की मी एकटाच आहे का? हे सगळं मी कसं सांभाळू? कोणीतरी माझ्या मागे खंबीरपणे उभा आहे का? आणि तेव्हाच हळूच एक आवाज तुमच्या हृदयात उठतो. तो आवाज स्वामींचा असतो आणि ते म्हणतात, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ही सहा अक्षरे तुमचे आयुष्य बदलू शकतात, कारण भीती तिथेच वाढते जिथे आपण स्वतःला एकटं समजतो. पण स्वामींचं हे वचन सांगतं, तू एकटा नाहीस, तू कधीच एकटा नव्हतास आणि पुढेही कधी एकटा राहणार नाही. स्वामींच्या उपस्थितीची एक सुंदर गोष्ट म्हणजे ती दिसत नाही पण जाणवते, ती स्पर्शत नाही पण आधार देते, ती बोलत नाही पण प्रत्येक क्षणी मार्ग दाखवते. कधी कधी तुम्ही संकटात असता, कधी कधी मी सुद्धा संकटात असतो आणि अचानक आपल्याला मार्ग सापडतो. अचानक कुणीतरी आपल्याला मदत करायला येतो, एखादा चमत्कार आपल्यासोबत घडतो. कधी वाटतं ही योगायोग नाही, तो स्वामींचा हात असतो जो तुमच्या आमच्या मागे शांतपणे उभा असतो. अक्कलकोटच्या काळातही असंच होत असे. भक्त घाबरून येत, कधी रोगाने त्रस्त, कधी पैशाने त्रस्त, कधी घरातील भांडणाने त्रस्त, कधी एकटेपणाने आणि दुखाने त्रस्त. ते येऊन स्वामींसमोर बसत आणि फक्त आपल्या मनातील वेदना सांगत आणि स्वामी शांतपणे एकच वाक्य म्हणत, जा रे, भिऊ नकोस, मी आहे तुला राखायला. आणि ते भक्त निघताना हलके होत, भीती गायब होत असे. कारण स्वामींच्या शब्दांमध्ये फक्त धीर नव्हता, तर ती शक्ती होती, संरक्षण होतं, आशीर्वाद होता. तुमच्या आमच्या जीवनातही स्वामी असंच सांगतात, तू जिथे जाशील, ज्या संकटातून जाशील, ज्या अडथळ्यातून मार्ग काढशील, त्या प्रत्येक ठिकाणी मी तुझ्या पाठीशी आहे. कधी कधी आपण पडतो, हातपाय थकतात, मन थकलेलं असतं, डोळे पाणवलेले असतात, आवाज थरथरत असतो, स्वामी आता जमणार नाही. आणि स्वामी म्हणतात, भिऊ नकोस, थकला तरी मी आहे. स्वामी आपल्याला वाचवण्यासाठी फक्त धावत नाहीत, कधी कधी ते आपल्याला स्वतः मार्ग काढून देतात जेणेकरून आपण मजबूत होऊ. कधी कधी ते आपल्याला अडथळ्यांमधून नेतात जेणेकरून आपण अनुभव मिळवू. कधी कधी ते शांत बसतात जेणेकरून आपण स्वतःला शोधू. पण त्यांच्या शांततेतही त्यांची साथ असते, त्यांच्या शांततेत त्यांचं संरक्षण असतं आणि त्यांचा आशीर्वाद असतो. आजही तुम्ही काही भीतीतून जात असाल, भविष्यातली भीती, नोकरीची भीती, पैशाची भीती, कुटुंबाची काळजी, आरोग्याचं ओझं, मनाची घालमेल, एका क्षणासाठी थांबा, डोळे मिटा आणि स्वामींचा आवाज मनात ऐका, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा आवाज तुमचा आत्मविश्वास परत आणेल, तुमची चिंता कमी करेल, तुमचे मन शांत करेल आणि तुमच्या जीवनाला योग्य दिशा देईल. तुम्ही फक्त स्वामींचा हात सोडू नका, ते कधीच तुम्हाला एकटं सोडणार नाहीत. एक छोटीशी विनंती, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांना स्वामींचा फोटो किंवा मूर्ती घ्यायची असेल, डिस्क्रिप्शनमध्ये खाली मी लिंक दिलेली आहे, त्यावरून तुम्ही घेऊ शकता.